नमस्कार. चला एका अशा जादुई प्रवासाला सुरुवात करूया जिथे आपण पैशांच्या काही सुपर पॉवर्सबद्दल शिकणार आहोत आणि यातूनच आपण एक खरे मनी मॅजिशियन म्हणजे पैशांचे जादूगार बनणार आहोत. म्हणजे कधी वाटलंय का की आपल्याकडे पण उडण्याची किंवा अदृश्य होण्याची सुपर पॉवर असायला हवी? जरा विचार करा, कोणती शक्ती आवडली असती? पण तुम्हाला माहितीये का, एक अशी खरीखुरी सुपरपॉवर आहे जी आपण शिकू शकतो आणि ती म्हणजे पैसे योग्य प्रकारे वापरण्याची शक्ती. तर मग प्रत्येक मनी मॅजिशियनला म्हणजे पैशांच्या जादूगाराला सगळ्यात आधी एक गोष्ट शिकावी लागते, ती म्हणजे योग्य निवड करणं. बघूया बरं, ही निवड नेमकी काय आहे. आपल्या समोर ना नेहमी दोन गोष्टी येतात. एक असतात गरजा, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला जगण्यासाठी एकदम आवश्यक आहेत, जसे की जेवण, कपडे आणि आपलं घर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इच्छा, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आवडतात पण त्या गरजेच्या नसतात, जसे की खेळणी किंवा व्हिडिओ गेम्स.
चला, एक छोटासा प्रश्न. विचार करा, थंडीच्या दिवसात एक गरम जॅकेट, काय वाटतं? ही गरज आहे की इच्छा? हम्म, अगदी बरोबर. ही एक गरज आहे, कारण ते आपल्याला थंडीपासून वाचवतं.
बरं, आणि एका नवीन सुपर हिरोच्या खेळण्याबद्दल काय वाटतं? बरोबर ओळखलात, ही एक इच्छा आहे. ते खेळणं आपल्याला नक्कीच आनंद देतं, पण ते जगण्यासाठी आवश्यक नाही. गरजा आणि इच्छा यातला फरक ओळखणं हीच तर आपली पहिली जादुई शक्ती आहे. वाह, पहिली शक्ती तर मिळाली. आता आपण पुढच्या दोन जबरदस्त महाशक्ती अनलॉक करणार आहोत. एक म्हणजे पैसे कसे मिळवायचे आणि दुसरी त्या पैशांचं काय करायचं.
पैसे काही झाडाला लागत नाहीत, बरोबर ना? ते कमवावे लागतात. मोठी माणसं जसं ऑफिसमध्ये काम करून पैसे मिळवतात, तसंच लहान मुलं घरातली छोटी छोटी कामं करून कमाईचा अनुभव घेऊ शकतात. यालाच म्हणतात अर्निंग पॉवर.
बरं, पण आता कमावलेल्या पैशांचं करायचं काय? इथेच आपली दुसरी महाशक्ती कामी येते आणि ती म्हणजे बचत. बचत म्हणजे काय? तर काही पैसे नंतरसाठी बाजूला ठेवणं, जेणेकरून भविष्यात एखादी मोठी किंवा स्पेशल गोष्ट विकत घेता येईल.
बचत आपल्याला पेशन्स ठेवायला आणि प्लॅनिंग करायला शिकवते. आणि एक गंमतशीर युक्ती सांगू का? एका काचेच्या बरणीत पैसे साठवायला सुरुवात करा. मग ती जादू म्हणजे ते पैसे वाढताना आपल्या डोळ्यांना दिसतील आणि मग आणखी बचत करण्याची मजा येईल.
चला तर मग, आता वेळ आली आहे मनी मॅजिशियनच्या सगळ्यात मोठ्या सिक्रेटची. ही आहे तीन बरण्यांची युक्ती.
ही युक्ती एकदम सोपी आहे. आपल्याला मिळालेले पैसे एकाच ठिकाणी न ठेवता तीन वेगवेगळ्या बरण्यांमध्ये वाटायचे आहेत. पहिली बरणी खर्च करण्यासाठी, म्हणजे रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी. दुसरी बरणी बचत करण्यासाठी, आपल्या मोठ्या स्वप्नांसाठी. आणि तिसरी बरणी दान करण्यासाठी, म्हणजे इतरांना मदत करण्यासाठी.
पण मग पैसे वाटायचे कसे? एक चांगला मार्ग म्हणजे मिळालेल्या पैशांपैकी पन्नास टक्के खर्चासाठी, चाळीस टक्के बचतीसाठी आणि दहा टक्के दानासाठी. अर्थात हे प्रमाण आपण आपल्या ध्येयानुसार बदलूही शकतो, पण अशी विभागणी करणं हा खरंच एक स्मार्ट मार्ग आहे.
आणि हो, ही तिसरी बरणी आहे ना, ती खूप स्पेशल आहे, कारण जेव्हा आपण आपली जादू इतरांसोबत वाटून घेतो, म्हणजे त्यांना मदत करतो, तेव्हा एक वेगळाच आनंद मिळतो आणि आपली ही सुपर पॉवर जगाला आणखी सुंदर बनवते.
आता थोडंसं मोठ्यांसाठी. आपल्या लहानग्यांसोबत हा आर्थिक साहसाचा प्रवास आणखी मजेशीर कसा करता येईल यासाठी काही खास टिप्स.
तर मग आपल्या छोट्या मनी मॅजिशियनला आपण कशी मदत करू शकतो? त्यांच्यासाठी कामांचं एक छोटंसं वेळापत्रक बनवा, त्यांच्यासोबत मिळून बचतीची बरणी तयार करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबात पैशांबद्दल मोकळेपणाने बोला. यातून त्यांना खूप काही शिकायला मिळतं.
अगदी साधं किराणा सामान आणायला जाताना सुद्धा गरज आणि इच्छा यामधला फरक सहज शिकवता येतो. असे रोजचे क्षण शिकण्याच्या उत्तम संधी असतात.
म्हणून लक्षात ठेवा, खरा मनी मॅजिशियन तोच जो पैशांना आपली स्वप्न पूर्ण करण्याचं आणि जगात चांगले बदल घडवण्याचं एक साधन बनवतो. हा प्रवास तर आता कुठे सुरू झालाय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे नाही का, की ही महाशक्ती वापरून आपण आपलं कोणतं पहिलं स्वप्न पूर्ण करणार आहोत?